इथं मस्त चमचमीत झणझणीत असं आपलं अंड्याचं कालवण बनवून तयार आहे. रंग बघू शकता, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी आहे. एकदम सोप्या पद्धतीने घरातल्या साहित्यात आपण ही बनवत आहोत.
नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणार आहे तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत जरूर शेअर करा. चला तर मग आजच्या आपल्या स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया.
चमचमीत असं अंड्याचं कालवण बनवण्यासाठी मी इथं दहा अंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. पातेल्यामध्ये थोडंसं पाणी ठेवून त्यामध्ये सगळी अंडी टाकली आहेत आणि थोडंसं मीठ घातलं आहे. आता ही अंडी आपण बॉईल करायला किंवा उकडायला ठेवणार आहोत. एका बाजूला अंडी उकडतायत तोपर्यंत आपण अंड्याच्या कालवणासाठी लागणारा मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक मोठा तुकडा खोबरं अशा पद्धतीनं पातळ कापून घेतलेला आहे. बारा ते पंधरा लसूण पाकळ्या आहेत, एक इंच आलं आहे, दोन मध्यम आकाराचे कांदे अशा पद्धतीनं उभे पातळ कापून घेतलेले आहेत, मूठभर कोथिंबीर आहे आणि एक मोठा टोमॅटो मी अशा पद्धतीनं तुकडे करून घेतलेला आहे. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये तेलाच्या किटलीत जी पळी असते त्या पळीनं एक पळीभर तेल घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी खोबरं छान सोनेरी रंगावर फ्राय करून घ्यायचं आहे. इथं खोबऱ्याला सोनेरी रंग आलेला आहे, काढून घेऊया. आता कढईमध्ये घालूया उभा पातळ कापलेला कांदा. कांदा देखील आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा इथं आता थोडासा फ्राय होत आलाय. आता यामध्ये घालूया आलं, लसूण आणि टोमॅटोचे तुकडे. पुन्हा हे सगळे एक पाच मिनिटं तरी आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. इथं आपलं सगळं वाटण चांगलं भाजून झालंय. आता गॅस बंद करूया आणि हे थोडंसं थंड करून घेऊया. लगेचच आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. सगळ्यात आधी मी इथं खोबरं वाटून घेत आहे. नुसतं खोबरं सुरुवातीला वाटायचं म्हणजे चांगलं बारीक होतं. आता यामध्ये आलं, आलं, लसूण, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून आपल्याला हे पाणी न घालता वाटायचं आहे. चांगली बारीक पेस्ट करायची. आवश्यकता वाटली तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. तर इथं बघू शकता अंड्याच्या कालवणासाठी लागणारा आपला मसाला बनवून तयार आहे. यामध्ये मी बिलकुल पाणी घातलेलं नाही. सगळी अंडी उकडून सोलून घेतलेली आहेत. याला अशा पद्धतीनं सुरीनं आता मध्ये थोडेसे कट देऊन घेऊया, म्हणजे हा मसाला व्यवस्थित अंड्यामध्ये मुरला जातो आणि भाजीला टेस्ट छान येते. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये तेलाच्या किटलीत जी पळी असते त्या पळीनं मी तीन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये सगळे मसाले घालायचे. सगळे मसाले मी काढून घेतलेत. एक चमचा घरगुती मसाला, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. मंद आचेवर सगळे मसाले एक तीस सेकंदासाठी तेलावरती चांगले परतून घ्यायचे, म्हणजे भाजीला रंग देखील छान येतो आणि चवसुद्धा छान येते. सगळे मसाले चांगले परतून झालेत. आता यामध्ये वाटलेलं वाटण घालूया.
हे वाटण देखील आपल्याला मस्त दोन तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. फार वेळ परतायची गरज नाही, कारण आपण सुरुवातीलाच ते चांगलं भाजून घेतलेलं आहे. मसाला चांगला परतून झाला आहे. आता यामध्ये सगळी अंडी घालून घेऊया. मसाल्यासोबत ही अंडी आपल्याला एखाद दोन मिनिटांसाठी चांगली परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि मस्त अंडी या मसाल्यात चांगली फ्राय करून घ्यायची आहेत. अशा पद्धतीनं अंडी मसाल्यामध्ये परतल्यामुळे काय होतं की अंड्यांना चव छान येते. अंडी परतून झालेली आहेत. आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण हे तुम्हाला कशी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार ॲडजस्ट करू शकता. तर इथं मी साधारणपणे दीड ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता मध्यम आचेवर हे कालवण आपल्याला दहा ते बारा मिनिटं उकळून घ्यायचं आहे. तर इथं दहा ते बारा मिनिटं आपलं कालवण चांगलं उकळलंय आणि आता भाजी बघू शकता, मस्त असा याला रंग आलेला आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, मध्यम कन्सिस्टन्सीची आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर इथं मस्त चमचमीत झणझणीत असं आपलं अंड्याचं कालवण बनवून तयार आहे. गरमागरम भात, भाकरी, चपाती, रोटी कशासोबतही अप्रतिम लागतं. या पद्धतीनं ही अंड्याची भाजी किंवा अंड्याचं कालवण नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.